सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पारनेर आवक अकरा हजार दोनशे नव्याण्णव नौ क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक नऊ हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे एक्कावन्न रुपये सर्वसाधारण दर नऊशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे गंगापूर आवक आठशे वीस क्विंटलची कमीत कमी दर सातशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त दर एक हजार चारशे पंधरा रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे एक्केचाळीस रुपये पुढची बाजार समिती आहे राहता आवक दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान